या आहेत वर्धा जिल्ह्यातील शिवानी जुनगरे आणि भाग्यश्री डाके. वर्ध्याच्या वाढोणा या ग्रामीण भागातील शाळेत धनुर्विद्येचं प्रशिक्षण घेत आहेत. आदिवासी बहुल भागातील भाग्यश्री आणि शिवानी या दोघींनी स्वतःच्या जिद्दीवर अनेक संकटांवर मात करून राष्ट्रीय स्तरावर झेप घेतली आहे आणि त्यांना साथ देत मार्गदर्शन केलंय ते त्यांच्या मॉडेल हायस्कूलचे सहाय्यक शिक्षक दीपक वनवे यांनी.
हा जो गेम आहे archery, हा आधी मी खेळलो पण आहे, आधी काही दिवस कोचिंग पण केलं. त्यामुळे मला असं वाटलं की हा जो गेम आहे, जे नॉलेज आपल्याकडे आहे ते माझ्या मुलांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यामुळे आणि या भागातला आपण जर केला विचार तर रिमोट एरिया आहे, ज्या भागामध्ये गरीब मुलं आहेत जे हा गेम खेळू शकत नाही. मी पण शाळेमध्ये असताना बघायचो फक्त ना, त्यामुळे तो गेम खेळलो. त्यामुळे मला असं वाटलं की हा जो गेम आहे हा आपल्या मुलांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि कसं असतं, खेड्यामधल्या मुलांना टॅलेंट असतं पण त्याला पॉलिश करायची फक्त गरज असते ना. त्यामुळे मला असं वाटलं की हा गेम इथे सुरू सुरू करा.
सुरुवातीला हा खेळ मुलींसाठी नवीन होता. शिवाय या खेळासाठी लागणारं साहित्यही महाग आणि त्यामुळंच अगदी पोतं, भुसा, थर्माकॉलचा वापर करून साहित्य तयार केलं आणि जुगाड करून अगदी तुटपुंज्या अशा साहित्यात आपला सराव त्यांनी सुरू केला.
आम्ही हा गेम इथे जवळजवळ दोन हजार सोळामध्ये सुरू केला. नंतर मला कळलं की आपल्या मुलांच्यामध्ये खूप टॅलेंट आहे. मग त्यामध्ये अगदी आम्ही सुरुवातीपासून अगदी म्हणजे बट्रेस तयार करण्यापासून, जुगाड करून बट्रेस तयार करण्यापासून, स्टँड तयार करणे, मग प्रायमरी बो घेतला विकत. त्यानंतर मला कळलं की आपले मुलं खूप हुशार आहेत, ते या गेममध्ये नक्कीच पुढे जातील. मग आम्ही हा गेम सुरू करताना दोन मुली सुरुवातीला होत्या आणि त्या दोन मुली आज माझ्या दोन मुली, ज्या एक मुलगी चार नॅशनल खेळली आणि एक दोन नॅशनल खेळली, ही माझ्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट आहे. त्या बाकीच्या मुलांना पण त्यापासून प्रेरणा मिळाली, कारण की त्यांनी ते बघितलं. आता हा माझ्याकडे जवळजवळ सात ते आठ मुलं प्रॅक्टिस करतात माझ्या ग्राउंडला.
हा खेळ शिकवणं सुरू करताना अनेक अडचणी आल्या. आर्थिक अडचण तर होतीच, पण वेळेची देखील अडचण होती. शाळेत खेळाचं प्रशिक्षण देणारे शिक्षक नव्हते. वनवे सहाय्यक शिक्षक असल्यानं आपलं शैक्षणिक कार्य पूर्ण करून इतर वेगळा वेळ देणं आवश्यक होतं. पण जिद्द असली की कोणतंही कारण ही अडचण ठरत नाही.
आधी तर आमच्याकडे सोय नव्हती पूर्ण, म्हणजे बटरेस घ्यायची किंवा बो घ्यायची. सरांनी त्यांच्याच पैशातून बो आणला आणि आमच्याकडे बटरेससुद्धा नव्हतं. तेव्हा आम्ही खरड्यांचं काहीतरी बटरेस छोटंसं तयार केलं होतं, तेही चेअरवर ठेवत होतो. जवळून डिस्टन्स म्हणजे जवळून शूट करायला लागलो होतो तेव्हा तेव्हा स्टार्टिंगला. आणि आता कुठे ते पोत्यांचं वगैरे बनवून म्हणजे आम्ही थोडंसं सरच आणतात आणि घेऊन घेऊन आणतात ते सगळे.
आमच्याकडे बटरेस अवेलेबल नव्हतं, तर जे तांदळाचं वगैरे पोतं असते त्याच्यामध्ये भुसा भरून, खरडे भरून, थर्माकोल भरून आम्ही असं बटरेस तयार केलं. आणि प्लस म्हणजे काहीतरी असं जुगाड करून वगैरे जरा ॲरो वगैरे दुरुस्त करून बो वगैरे कसे तरी तयार केलं मग आम्ही.
खेळातील बारकावे समजावत एक एक पायरी चढत मुलींनीही स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपड केली. अनेक स्पर्धांमध्ये पदकं मिळवायला सुरुवात झाल्यावर त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. अनेक संकटांवर मात करून राष्ट्रीय स्तरावर झेप घेतली.
पहिल्यांदा मी सातवीला असताना सरांनी या गेमची ओळख करून दिली. नवीन नवीन गे खेळ होता आमच्यासाठी हा. त्यांनी सांगितलं आहे की आपण हा गेम खेळला पाहिजे. त्यांनी ओळख करून दिली सगळ्या आमच्या बोची वगैरे, ॲरोज काय असतात, हा बो म्हणजे नेमका काय असतो, खेळलं कसं जातं. स्टेट खेळली एकदा आणि आता नॅशनल खेळते युनिव्हर्सिटीकडनं.
मला म्हणजे काहीच माहिती नव्हतं की हा गेमसुद्धा म्हणजे बिलॉंग करते म्हणून. सरांनी मला बो आणून दिला, त्याच्याबद्दल माहिती सांगितली की हा क म्हणजे कसा खेळला जातो, काय काय असते त्याच्याबद्दल माहिती दिली. आणखी म्हणजे स्टेजेस काय असतात त्या गेमच्या वगैरे हे वगैरे सांगितलं त्यांनी. आम्ही म्हणजे आमच्याकडे बट्रेस अवेलेबल नव्हतं, तर जे तांदळाचं वगैरे पोतं असते त्याच्यामध्ये भुसा भरून, खरडे भरून, थर्माकोल भरून आम्ही असं बट्रेस तयार केलं. आणि प्लस म्हणजे काहीतरी असं जुगाड करून वगैरे जरा ॲरो वगैरे दुरुस्त करून बो वगैरे कसे तरी तयार केलं. मग आम्ही तो प्रवास इथपर्यंत येऊन पोहोचला आहे की मी चार स्टेट खेळली आहे आणि चार नॅशनल खेळली आहे.
खेळासाठी प्रशिक्षण द्यायला मार्गदर्शक दीपक वनवे आहेतच, पण शासनाच्या मदतीची देखील त्यांना गरज आहे.
या गेमसाठी खूप जास्त इक्विपमेंट पाहिजे असतं, पैसे पाहिजे असते, ते आमच्याकडे नाही आहेत. मी पण ते बिअर करू शकत. त्यामुळे शासनाकडनं किंवा लोकांच्याकडनं अशी अपेक्षा आहे की त्यांना जर ते इक्विपमेंट मिळालं तर ते फक्त आपल्या महाराष्ट्रालाच नाही तर देशाला पण रिप्रेझेंट करतील ना, हे त्यांच्याकडनं अपेक्षा आहे, ज्याची गरज आहे. कारण की आपण बघितलं की त्यांना प्रोत्साहन देण्याची फार जास्त गरज असते, त्याची फक्त गरज आहे. बाकी आम्ही तयार आहोत करण्यासाठी ना.
पुढे विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करण्याचं स्वप्न या मुलींच्या उराशी आहे आणि त्यासाठी शैक्षणिक तयारी तर त्या करतायत, पण त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, स्वप्न पूर्ण होण्यासाठी त्यांना गरज आहे ती मैदान, खेळाचं साहित्य आणि सोयी सुविधांची. आणि त्यामुळंच शासनाकडून वेगवेगळ्या योजना राबवल्या जात असतानाच असं टॅलेंट हे दुर्लक्षित राहू नये हीच अपेक्षा. इक्बाल शेख, Lokmat डिजिटल, Wardha.